जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कशावर आहे तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल. जर का तुम्ही आपले चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो लग्न वाढदिवस बॅनर. तर हा जो बॅनर आहे तो एकदम कडक आणि एकदम खतरनाकरित्या आपण बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा काही पद्धतीचा बॅनर आहे. अशा पद्धतीचा बॅनर तुम्हाला कसा बनवायचा हे सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिसेल. तो पासवर्ड टाकून तुम्ही मटेरियल किंवा PL file दोन्हीपैकी एक काही पण डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुम्ही अशा पद्धतीचे जे बॅनर आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता. तर कशा पद्धतीने बनवायचं तुम्हाला काही आयडिया नाही, सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला फक्त काय एकच काम करायचं आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा थोडा वेळ न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला एका ॲपची गरज पडेल. त्या ॲपचं नाव आहे, मी ॲपचं नाव सांगून देतो तुम्हाला. तर फोटो एडिटर हे ॲपचं नाव आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फोटो एडिटर हे ॲप ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला वर ऑप्शन दिसतील, गॅलरी, गॅलरी ॲप्स, कॅमेरा नाही, म्हणजे इथं नया प्रोजेक्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्लसचं आयकन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा काही पद्धतीने येईल. तुम्हाला इथं काय करायचं आहे, हाईट टाकून द्यायची आणि वेट टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं टाकायचं आहे 4000, 4000 करायचे आहे मित्रांनो. आणि इथं जे आहे तुम्हाला 5000 करून घ्यायचं आहे. ही साईज आहे मित्रांनो. आणि त्यानंतर पिक्सल जे आहे तुम्हाला इथं 25 करायचं आहे. 25 केल्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला सेटिंग ठेवून घ्यायची. इथं स्क्रीनशॉट मारून घ्या वाटल्यास. तर तुम्हाला काय करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या पैसे असं काही पेज येऊन जाईल. तर असं पेज आल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमच्या साईडला 3 रेषा दिसतील तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर टेक्स्ट इमेजवर क्लिक करायचे. तुम्हाला टेक्स्ट इमेज दिसेल पहिल्या लाईनमध्ये 5व्या नंबरला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्याच्यानंतर गॅलरीवर जायचे. गॅलरीवर गेल्याच्यानंतर परत तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचे, जो मी तुम्हाला आपला मटेरियल दिलेलं आहे ती मटेरियलची जिथं कुठं तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट केलेली असेल ती तुम्हाला शोधून घ्यायची.
आता तुम्हाला मी शोधून घेतो, तर तुम्हाला अशा काही पद्धतीने शोधून घ्यायची. आणि त्यानंतर मी 3 बॅकग्राऊंड दिलेले आहे, त्याच्यामधलं तुम्ही कुठलं पण बॅकग्राऊंड यूज करू शकता. तर मी हे जे आहे ते हे बॅकग्राऊंड यूज करून घेतो. तुम्हाला याला थोडंसं क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप केल्याच्यानंतर तुम्हाला इथं अप्लाय म्हणायचं आहे, खाली अप्लायचं ऑप्शन येऊन जाईल. अप्लाय केल्याच्यानंतर आता तुम्हाला याला वर सरकून घ्यायचे. बघू शकता हे कुठं पण रिमूव्ह होईल. तर तुम्हाला असं वरच्या साईडला इथे लावून घ्यायचं आहे आणि खालचा जो साईडला आहे तुम्हाला एक गोल दिसेल सर्कल, त्याला तुम्हाला अशा पद्धतीने काय खेचून घ्यायचं आहे. खेचून घेतल्याच्यानंतर हे जे बॅकग्राऊंड आहे ते प्रॉपरलीरित्या तुमची जी साईज घेतलेली आहे 4500 आणि पिक्सल 25, त्याच्यात हे जे बॅकग्राऊंड आहे ते सेट होऊन जाईल. सेट झाल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, परत प्लसवर क्लिक करायचं आहे, परत गॅलरीवर गेल्याच्यानंतर गॅलरीवर जायचे परत आणि ती फाईल येऊन जाईल. तिच्यामध्ये मी फोटो दिलेले आहेत, कट करून ठेवलेले आहेत मी माझ्याजवळ. तुमच्यापाशी जे कुठले तुमच्या क्लायंटचे फोटो असतील ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीचा बॅनर जो आहे तो तुम्हाला क्रिएट करून घ्यायचा आहे. तर मी आता जे फोटो आहेत मी कट केलेले ते मी फोटो घेतो. तर हा एक माझा पहिला फोटो आहे जो मी घेतो आहे. याला मी प्रॉपरलीरित्या कट करून घेतो आहे. कट केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, खाली पेन्सिलचं आयकन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं प्लसच्या साईडला. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला वर सबीवर क्लिक करायचं आहे. सबीवर क्लिक केल्याच्यानंतर आता बघू शकता तुमचं जे फोटो आहे तो बॅकग्राऊंडमध्ये इरेज होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला इरेज करून घ्यायचं आहे. तर मी परत थोडासा वर इरेज करून घेतो. तुमच्या पद्धतीने तुम्हाला इरेज करून घ्यायचं आहे. इरेज केल्याच्यानंतर फोटोची साईज आहे थोडी वाढवून घ्यायची. वाढवून घेतल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, लेअरच्या साईडला हे लेअरचं दिसेल तुम्हाला, लेअरच्या साईडला जे आहे तुम्हाला 3 रेषा दिसतील, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ब्लेंडिंग मोडवर जायचं आहे, पहिलं ऑप्शन आहे, आणि इथून लाईट टर्न करायचं आहे. लाईट टर्न कलर ऑफ, सॉरी मित्रांनो, लाईट टर्न केल्याच्यानंतर लाईट टर्न करायचं नाही तुम्हाला, तर सॉरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, ब्लेंडिंगवर जायचं आहे. ब्लेंडिंगवर गेल्याच्यानंतर ल्युमिनिसिटी एकदम लास्टचं जे ऑप्शन आहे ल्युमिनिसिटी, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि तुमचा जो फोटो आहे तो कलर होऊन जाईल. कलर केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, लेअरवर जायचं आहे. लेअरवर आपण जे बॅकग्राऊंड आणि फोटो घेतलेला आहे त्याला लॉक टाकून घ्यायचं आहे. तर मी लॉक टाकून घेतो काय अशा पद्धतीने, आणि डबल तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला डबल प्लसवर क्लिक करायचं आहे. गॅलरीमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो दुसरा फोटो असेल तो फोटो घ्यायचा आहे. तर मी तो फोटो घेतो. दुसरा जे काही तुमचा फोटो असेल ते तुम्हाला इथं घेऊन टाकायचं आहे. तर दुसरा जे फोटो आहे तो मी घेतो. मी हे ॲडजस्टमेंट केलेली आहे फोटोची, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करू शकता. अप्लायवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जेवढा योग्य वाटेल तशा पद्धतीने इथं सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि जे मी व्हाईट तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला आपल्या जी फाईल दिलेली आहे त्या फाईलमध्ये जायचं आहे तुम्हाला. तर मी त्या फाईलमध्ये जातो. फाईलमध्ये तुम्हाला एक व्हाईट कलरचं स्मोकर दिसेल, त्याच्यावर तुम्हाला घ्यायचं आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय अशा पद्धतीने इथं सेट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तीन रेषा दिसतील तुम्हाला डिलीटच्या साईडला, त्याच्यावर क्लिक करायचे आणि याला डुप्लिकेट करून घ्यायचे. डुप्लिकेट केल्याच्यानंतर इथं काय अशा पद्धतीने तुम्हाला ठेवून घ्यायचे. आता तुम्हाला काय करायचे मित्रांनो, लेअरवर जायचं आहे आणि आपला जो फोटो आहे पुढचा तो तुम्हाला वर टाकायचा आहे त्या स्मोकरच्या, आणि लेअरवर क्लिक करायचं आहे आणि हे जे आहे याला लॉक टाकून घेऊ शकता तुम्ही, कारण हलणार नाही परत. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे, गॅलरीवर गेल्यानंतर परत गॅलरी आणि आपलं जे लग्न वाढदिवस जो टेक्स्ट आहे तो तुम्हाला इथं अप्लाय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता काही अशा पद्धतीने काही ठेवून घ्यायचं आहे. राईटवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला परत डाउनलोडचं ऑप्शन येऊन जाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जशाच तसं आणि गॅलरीवर तुम्हाला क्लिक करायचे. ही जी इमेज आहे तुमच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. तुम्हाला तिन्ही फोटो टाकून घ्यायचे आहेत, जास्त टाईम लागेल म्हणून मी एकच फोटो तुम्हाला अपलोड करून दाखवलेला आहे. त्यासाठी तुम्हाला तिन्हीच्या तिन्ही फोटो आहे ते अपलोड करून घ्यायच्या. आणि खालती जर तुम्हाला शुभेच्छुक काही टाकायचं असेल तर याला थोडंसं लहान करून ॲडजस्टमेंट करून तुम्ही टाकू शकता. तर आता राहिला मुद्दा, तर मी PL file दिलेली आहे, ती कशा पद्धतीने तुम्हाला फोटो एडिटरमध्ये ॲड करायची तर मी सांगतो ते कशा पद्धतीने. तुम्हाला इथं साईज घ्यायची 4000 5000, इथं पिक्सल घ्यायचे 25 आणि ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचे मित्रांनो, तीन डॉटवर क्लिक करायचे, टेक्स्ट इमेज म्हणायचे आणि मी जे दिलेलं आहे ते एक बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. तर PL file इथं अपलोड करण्यासाठी तुम्हाला पहिले बॅकग्राऊंड घ्यावं लागणार, त्यासाठी तुम्हाला पहिले बॅकग्राऊंड घ्यायचे. इथं तिन्ही बॅकग्राऊंड दिलेले आहेत, त्याच्यापैकी तुम्ही कुठलं पण बॅकग्राऊंड घेऊ शकता. तर मी याला क्रॉप करून घेतो, अप्लाय म्हणतो आणि याला सेट करून घेतो बराबर. आता सेट करून घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचे मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लेअरचं ऑप्शन दिसेल एकदम शेवटला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला 3 डॉट दिसतील. डॉट म्हणतोय मी, रेषा नाही, तर 3 डॉट दिसतील तुम्हाला. त्याच्या खालच्या साईडला 3 ऑप्शन दिसतील, त्याच्यात 3 डॉट दिसतील, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मी जी PL file दिलेली आहे ती तुमच्या फोल्डरमध्ये कुठल्या पण तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केलेली असेल जिथं, तिथं तुम्हाला काय करायचं आहे, लेयर्स लोड करे, 3 नंबरचं जे ऑप्शन आहे लेयर्स लोड करे, म्हणजे तुमची जी लेअर आहे ती तुम्हाला इथं लोड करून घ्यायची. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मी जी PL file दिलेली आहे तुम्हाला तिच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता अशा काही पद्धतीने ओके म्हणायचे आणि लेअरचं जे आहे लेअरवर क्लिक करायचे. अशा पद्धतीने तुमची PL file तुमच्यापाशी येऊन जाईल, म्हणजे तुमच्या फोटो एडिटरमध्ये. आता तुम्हाला हे जे आहे हे दिसतात, हे जे आयकन दिसतात तुम्हाला चौकोनी डबे, हे तुम्हाला कशा पद्धतीने घालवायचे हे सांगतो मी. तुम्हाला लेअरवर जायचं आहे, लेअरच्या खाली तुम्हाला बॉक्स सगळे सिलेक्ट झालेले दिसतील, तर तुम्हाला हे सिलेक्ट काढायचे तर कशा पद्धतीने काढायचे, खाली तुम्हाला 6 ऑप्शन दिसतील. 6 ऑप्शनमधलं दुसऱ्या नंबरचं जे ऑप्शन आहे ते डब्या डब्याचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचे जे हे सर्व जे बॉक्स आहे ते निघून जातील. त्यानंतर लेअरमध्ये जाऊन तुम्ही कुठली पण लेअर चेंज करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद. नक्की कमेंट करून सांगा.